पर्यटक आलेला आहे तर आपली सगळी पोरा टोरा, बाया माणसं, म्हातारा कोतारा सगळं तुझ्या पायाची दर्शन घ्यायला आलेलं आहे. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीज झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय त्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल, तर सगळं दूर कर रे महाराजा.
होय देवा महाराजा.
होय, ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हायस, तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि हिथं आलेल्या कोणत्या बी केसाला धक्का लाव देऊ नको रे महाराजा.
होय देवा महाराजा.
ह्यांचीत कोणाला पोरगी भेटत नसेल, कोणाला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेले असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ दे आणि त्या पोराटोरांचं लय डिग्री पर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा.
होय देवा महाराजा.
भया शिक्षण झालेल्या पोरांना मनासारखी नोकरी भेटू दे आणि जर का साहेबान गौरी गणपती हवे दादा द्याला नाही तर त्या साहेबाचं काय करायचं तर तुला ठाव हाय रे महाराजा.
होय देवा महाराजा.
बा देवा महाराजा. ह लोक इथं जुनं कोकण बघे आलेलं आहे. तसं प्रत्येकाचं आपापलं गाव असेल, गावात घरदार असेल, जमीन जुमला झाडामाडा असतील, गावाकडे म्हातारी कोतारी माणसं असतील, ती सगळी ह्यांच्याकडे वाटेला डोलं लावून बसलेली असतील, त्या सगळ्यांना भेटायला जायची यांना बुद्धी दे रे महाराजा.
होय देवा महाराजा.
भया या सगळ्यांच्या वतीन नारळ देऊन तुला गाऱ्हाणं घालतावाय. त्या नारळ नव्ह तर सोन्याचा गोला मानून ही जी काय माणसं स्वतःच्या गाडीनं आलेली असतील, कोण रेल्वेनं आलेला असेल, कोण एसटीनं आलेला असेल, त्या सगळ्यांना आपापल्या घरात सुखरूप पोचव रे महाराजा.
होय देवा महाराजा.
सगळ्यांच्या कामाधंद्यात गुराढोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण होय पर्यटक तुझ्या चरणी येतील अशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर रे महाराजा.
होय देवा महाराजा.
अरे हुरा रे हुरा, आणि आमच्या वाघजाई मातेचा सोन्याचा तुरा रे.
होय.